नमो बुद्धाय, जय भीम. तुम्हाला माहितीच आहे की गेल्या चार ते पाच दिवसांपासून परभणीचं जे प्रकरण आहे ज्याच्यामध्ये एका नराधम नराधमाने एका व्यक्तीने जो या महाराष्ट्रामध्ये राहतो, देशामध्ये राहतो आणि ज्याला कोणीतरी प्रोवोक करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे त्याच्या इथे असलेल्या संविधानाची त्यांनी तोडमोड केली. न्यूजवाले त्याला दाखवतात की तो माथेफिरू आहे आणि त्यानंतर प परभणीमधलं वातावरण चिघळलं, अनेक लोकांच्या भावना दुखावल्या आणि जे खऱ्या अर्थाने संविधानाला मानतात त्या प्रत्येकालाच असं वाटलं की आजही आम्ही या देशामध्ये राहत असताना भारतीय संविधानाची विडंबना होत असताना कोणीही त्याची दखल घेत नाही आणि आंबेडकरी समाजच भारतीय, मी जसं बऱ्याच वेळा बोलते की जेव्हा जेव्हा भारतीय संविधान हा विषय येईल तेव्हा आंबेडकरी समाज हा मारण्यासाठीही तयार असेल आणि मरण्यासाठीही तयार असेल. तर त्याच अनुषंगाने संपूर्ण परभणीमध्ये नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाकडून याचा निषेध व्यक्त केला गेला. जिल्हाधिकारी कार्यालयांवर त्या त्यांच्या निवेदनं दिली गेली. परभणीमध्ये कडकडीत बंद पाळला गेला. गेल्या दोन दिवसापूर्वी परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात बंदचं आवाहन तेथील आंबेडकरी तरुणांनी केलं होतं आणि वेगवेगळ्या पद्धतीने कोणाची भूमिका आक्रमक होती, कोणाची कोणाची भूमिका शांततेत होती, कारण शेवटी भावना आहेत, ज्या भावना दुखावल्याच आहेत आणि इतरांना जसे काही पडत नसेल, परंतु आपल्यासाठी संविधान हा आत्मा आहे आणि तो आत्मा काढून घेतल्यानंतर तुम्ही जगू शकत नाही. त्याप्रमाणे आंबेडकरी समाज आजही संविधानाला आत्मा मानतो, जाणतो आणि त्याचं रक्षण करण्यासाठी तो रस्त्यावरची लढाई लढतो आणि तो कायदेशीर लढाई लढतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. तर त्याच अनुषंगाने परभणीमध्ये एक दोन दिवसापूर्वी जे हे झालं होतं, बंदचं आवाहन केलं गेलं होतं, त्या माध्यमातूनच आपला जो आंबेडकरी बांधव आहे, मी त्याची जात सांगणार नाही कारण आंबेडकरी बांधवाला मला जात सांगणं गरजेचं वाटत नाही, कारण आंबेडकरी समाजातील माझे बांधव हे कोणत्याही जातीपलीकडे बाबासाहेबांना मानतात. तर तो आमचा आंबेडकरी तरुण जो स्वतः एल एल बीचं शिक्षण घेत होता, पुण्यामध्ये शिकत होता आणि पुण्यामधलं शिक्षण घेत असताना त्याची एल एल बीची परीक्षा होती, त्यासाठी तो परभणीमध्ये आला होता आणि परभणीमध्ये आल्या असताना बाबासाहेबांच्या संविधानाचं विडंबन होत असताना आंबेडकरी तरुण स्वस्थ कसा बसेल, आणि जो स्वस्थ बसेल तो आंबेडकरी तरुण असू शकत नाही, आंबेडकरी बांधव असू शकत नाही, त्याचा रक्त उसळून येणार नाही. जेव्हा बाबासाहेबांचा अपमान होतो किंवा संविधानाचा अपमान होतो तेव्हा सच्चा अभिमानी कोणत्याही गोष्टीला मागे सरतो आणि त्यासाठी पुढे येतो. तर त्याच पद्धतीने आमचा बांधव सोमनाथ सूर्यवंशी या बंदमध्ये सहभागी झाला. बाबासाहेबांच्या संविधानाचं विडंबन झालं, बाबासाहेबांच्या मूर्तीचं विडंबन झालं, या गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठी तो तरुण अतिशय संविधानिक मार्गाने रस्त्यावर उतरला. जे काही फोटो आज व्हायरल होत आहेत त्या फोटोमध्ये दिसत आहे की आंबेडकरी बांधव सगळे बसलेले आहेत आणि आमचा हा बांधव हातामध्ये वही आणि पेन घेऊन बसलेला आहे. मला खूप खेदाने सांगावं असं वाटतं की आज जेव्हा न्यूज चालू आहे त्या न्यूजवर असं दाखवलं जातंय की दंगलीमधील आरोपी सोमनाथ सूर्यवंशी मारला गेला आणि हा जो कोणी नालायक व्यक्ती आहे ज्याने संविधानाचा विडंबना केली, ज्याला जेव्हा तो घरी जातो तेव्हा तो जेवण करतो, तो गू खात नाही, परंतु त्याला संविधानाचं विडंबन करणं जमतं आणि त्याला सरकारपासून मीडियापासून त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं, माथे फिरू. म्हणजे या माथे फिरूला फक्त संविधानाची प्र संविधान दिसतं, बाबासाहेब दिसतं, त्या माथे फिरूला बाकीच्या गोष्टी माथा फिरवताना दिसल्या नाहीत. म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी संविधानाचा अपमान केला, ज्या ज्या लोकांनी संविधानाचं विडंबन केलं किंवा बाबासाहेबांबद्दल आक्षेपार्ह विधान केलं, त्यांच्या विरोधात रोष व्यक्त झाला आणि जेव्हा ती लोक अरेस्ट झाले तेव्हा सरकार आणि इकडील मनुवादी व्यवस्थेतील लोक जाणीवपूर्वक त्या व्यक्तीला माथेफिरू तरी बोलतात, वेडा तरी बोलतात, वेडे तरी बोलतात, डोक्यावर परिणाम झाला असंच बोलतात. म्हणजे त्यांचं संरक्षण केलं जातं कायद्याच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून. आणि त्याचा रोष व्यक्त करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवर खोटे गुन्हे दाखल केले जातात, त्यांना मारलं जातं, त्यांना अनेक वर्ष त्यांचं आयुष्य बर्बाद होईल अशा त्यांना कुठे नोकऱ्या लागणार नाहीत अशा पद्धतीच्या केसेस त्या व्यक्तींवर, आपल्या आंबेडकरी समाजाच्या लोकांवर केले जातात. त्या अनुषंगानेच आमचा जो सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याच्याबरोबर अनेक आंबेडकरी तरुणांना पोलिसांनी घरात घुसून घुसून अरेस्ट केली. चार ते पाच सहा पोलिसांनी मिळून एका एका व्यक्तीला मारलं गेलं. आणि विशेष म्हणजे जिथे जिथे आंबेडकरी समाजाच्या गाड्या परभणीमध्ये दिसत होत्या, मग त्या गाड्यांवर डॉक्टर बी आर आंबेडकरची सही असेल, जय भीम लिहिलं असेल किंवा नुसत्या वस्त्यांमधल्या ज्या गाड्या होत्या त्या गाड्यांची तोडफोड करण्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. जे लोक जे लोक त्या आंदोलनामध्ये सहभागी नव्हते, ज्या महिला, अबालवृद्ध, लहान मुलं यांना सुद्धा गेले दोन दिवस घरामध्ये घुसून घुसून मारलं जात आहे. त्यांना तरुण कोणा कोणी दिसलं तर त्याला नेलं जाते, पोलीस स्टेशनमध्ये टाकलं जाते, खोट्या केसेस त्यांच्यावर दंगलीच्या टाकल्या जात आहेत. हे अतिशय भयानक चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि त्याचाच त्याचाच परिणाम आणि त्याचाच हे आज असं झालं की आमचा जो तरुण आहे तो अतिशय दुःखद त्याचं निधन झालेलं आहे. मी त्याला शहीद नाही म्हणणार, कारण हा खून आहे. हा खून केला गेलाय कोणाच्या वतीने, तर जनरल डायर. तुम्हाला माहिती आहे त्या इंग्रजांच्या काळात जनरल डायरने अनेक भारतीयांना मारलं होतं. जनरल ज्यावेळेस तुम्हाला माहिती आहे जलियनवाला बाग हत्याकांड झाला, अनेक क्रांतिकारकांना जनरल डायरने गोळ्या झाडल्या होत्या. मला असं वाटतं आजच्या आजचे जो आजचे जे सरकार आहे त्याच्यामध्ये असलेले मुख्यमंत्री फडणवीस हा आजच्या युगातला जनरल डायर आहे आणि तो जनरल डायर त्याच्या काठीचा, त्याच्या लाठीचा आणि त्याच्या बंदुकीचा उपयोग हा फक्त आणि फक्त आंबेडकरी समाजातील तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठीच उपयोग करतो. हा जनरल डायर आंबेडकरी चळवळ संपवण्यासाठी महाराष्ट्राच्या सत्तेत आलेला आहे. त्याने ईव्हीएम हॅक केली, त्याने लोकांना पैसा वाटला, त्याने अनेक अनेक साम दाम दंडभेद सगळं वापरलं, परंतु त्यांना या महाराष्ट्र जो फुले शाहू बाबासाहेबांच्या विचारांचा आहे तो त्याला त्या त्याला जन जसं देशामध्ये आज एक हिटलर म्हणून नरेंद्र मोदी काम करतायत, तसं महाराष्ट्रामध्ये जनरल डायरच्या भूमिकेत फडणवीसला राज्य चालवायचं आहे, त्याला हे विचारांचं राज्य करायचं नाही आणि त्यानेच हा आमच्या तरुणाचा खून केलेला आहे. आमच्या सूर्यवंशीचा खुनी कुठलाही पोलीस वर्दीतला पोलीस नाही, आमच्या सूर्यवंशीचा खुनी कोणीही दुसऱ्या व्यक्ती जेल नाही, आमच्या सूर्यवंशीचा खुनी हा देवेंद्र फडणवीस नावाचा पेशवा जो आजच्या जनरल डायरच्या भूमिकेत आहे तो, आणि त्याच्याबरोबर आज आज जे शपथविधी होत आहेत, तुमचे तुमचा आजचा होणारा मंत्रिमंडळाचा शपथविधी हा आमच्या तरुणाच्या रक्ताने माखलेला आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला बळी लागतात, तुम्ही आमच्या तरुणाचा बळी दिलात, परंतु आंबेडकरी समाज ही तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकून स्वस्थ बसणारा नाहीये. आम्ही स्वस्थ बसणारे नाही आहोत. आम्ही कायद्याचं पालन करणारे, कायद्याला मानणारे, कायद्याला जाणणारे लोक आहोत, सुज्ञ लोक आहोत. मला असं वाटतं उद्या सगळ्या आंबेडकरी पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांनी बंदची हाक दिलेली आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मी म्हणेल आनंदराज आंबेडकर साहेबांनी, भीमराज सेनेच्या लोकांनी बंदची हाक दिलेली आहे. तसेच रिपब्लिकन सेना, भीमराज सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बंदची हाक दिली आहे. बहुजन समाज पार्टी असेल, भीम आर्मी असेल, अशा अनेक संस्था संघटनांनी बंदची हाक दिलेली आहे. तर मला असं वाटतं हा बंद शांत शांततापूर्वक पण संविधानिक मार्गाने कसा होईल आणि या गोष्टीचा निषेध व्हायलाच पाहिजे. मला फार कळकळीची विनंती आहे महाराष्ट्रात राहणाऱ्या जा सुजाण नागरिकांना की आपला एक तरुण मारला जातो आणि आपण त्याच्याबद्दल ग्रशब्दही काढला जात नाही. संसदेमध्ये गेल्या दोन दिवसापासून भारतीय संविधानाच्या हिरक महोत्सवानिमित्त चर्चासत्र राबवलं जात आहे. त्याच्यामध्ये तुम्ही संविधान हा आत्मा म्हणताय आणि संविधानाच्या याच्यामध्ये सेक्शन पंधरामध्ये प्रत्येकाला आपल्या जातीनिहाय तुम्ही कोणालाही हे करू शकत नाही, तुम्ही जातीवाद करू शकत नाही, तुम्ही जातीवरून कोणाला टार्गेट टार्गेट करत नाही. परंतु आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका दलित समाजाचे, त्या काळातल्या महाराणी आताच्या बौद्ध समाजात जन्माला आलेले आहेत, म्हणून संविधानाचं विडंबन होतंय तर इतर जातीचा मोजके काही लोक सोडले जे आंबेडकरी समाजाला आंबेडकरी विचारांना मानतात तेच रस्त्यावर उतरतात. आंबेडकरी समाजाशिवाय संविधानाची रक्षा करण्यासाठी या देशातला इतर हिंदू, बौद्धेतर इतर हिंदू, या देशातला खूप अल्पसंख्याक असू द्या किंवा आदिवासी असू द्या किंवा उच्च उच्च उच्चभ्रू समाजातील लोक असू द्या, याच्यापैकी कोणालाही असं वाटत नाही की हे संविधान आमच्यासाठी आहे, आमच्या सुरक्षेसाठी आहे, या संविधानाचा उपयोग आमच्यासाठी होणार आहे, असं कुठेही वाटत नाही. तर आणि ते कधीही या संविधानाच्या रक्षणासाठी एखादी लाईन लिहित नाही, एखादी ओळ लिहित नाही, परंतु एखादं कुत्रं मांजर मारलं गेलं तरीही लोक रस्त्यावर उतरतात. एक कुठं स्वतःच्या काही जरासं काही सेलिब्रिटींचं काही झालं तर ते रस्त्यावर उतरतात. परंतु खेदाने सांगावं असं वाटतं, हा देशातला जातीवाद संपला संपला असं म्हणत असताना देखील या देशात बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय म्हणून त्या संविधानाच्या संरक्षणासाठी फक्त बाबासाहेबांची लेकरं रस्त्यावर उतरतात, मारतात, मरतात, लढतात. परंतु काही हरकत नाही, आम्ही लढणारी लोक आहोत आणि लढून जिंकणारी लोक आहोत. जर का कोणाला असं वाटत असेल की आंबेडकरी समाज हा कमजोर आहे, त्याला लाठीकाठी केल्यानंतर, त्याला जोर जबरदस्ती केल्यानंतर, असे खून केल्यानंतर तो आंबेडकरी समाज शांत आणि स्वस्थ बसेल, तर तुमचा खूप मोठा गैरसमज आहे. आम्हाला आमच्या हक्काची लढाई गेल्या हजार हजारो वर्षापासून लढता येते.
परंतु हे विसरू नका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातात पेनाचे शस्त्र जरी दिलं असले तरी आम्ही भीमा कोरेगावचे लोक आहोत. आम्ही भीमा कोरेगाव गाजवणारे, तलवारीची लढाई लढणारी पण लोक आहोत. आमच्यावरती वेळ येऊ देऊ नका किंवा मग सरकारने असं डिक्लेअर करावं की या देशामध्ये संविधानाचं राज्य नाही, या देशामध्ये आता पेशवेशाही चालेल, या देशामध्ये आता हिटलरशाही चालेल, मग आम्ही सुद्धा तुमच्याशी वन टू वन करायला तयार आहोत. संविधानामुळे आम्ही शांत आहोत, याची काळजी घ्या. वेळ येऊ देऊ नका की या देशाचं पाकिस्तान होईल, या देशाचं अफगाणिस्तान होईल, या देशाचं श्रीलंका होईल. हा देश सुजलम सुफलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे होऊ पाहतोय. त्याला पुन्हा एकदा एका धर्माच्या राजकारणासाठी आणि अंधाधुंद दंगलींचा देश म्हणून घोषित करू नका. आम्ही स्वस्थ आहोत, आम्हाला शांत राहू द्या. आमच्या तरुणांचे मुर्दे पाडून जर तुम्ही तुमचा नाजायज इरादा पक्का करत असाल सत्तेचा, तर आम्ही तो होऊ देणार नाही आणि पुन्हा सोमनाथ सूर्यवंशी आम्ही होऊ देणार नाही. हा इशारा आहे समजा तुम्हाला, कारण आम्ही जेवढे लढणारे आहोत, जेवढे भांडणारे आहोत, तेवढे ताकदीने तुमच्या सत्तेचा माज उतरवणारे देखील आहोत. हे तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीला पाहिलं, हे लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या सत्तेचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं नक्की समजा की तुम्ही मालक नाही आहात, तुम्ही या देशाचे नोकर आहात. स्वतःला मालक समजण्याची चूक करू नका. सत्तेचे सत्तेचे लोभी असणारे तुम्ही लोक, रक्ताचा रक्ताचा सडा पाहणारे तुम्ही लोक आमच्या तरुणांना असं बेदरकारपणे मारत असाल ना, तर आम्ही सुद्धा तुमच्या जिथे कुठे तुम्ही असाल त्यांच्या कॉलरला धरून तुम्हाला सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते. आणि भारत महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला माझी विनंती आहे की उद्या ज्या पद्धतीने ज्या ज्या संस्था संघटनांनी बंदचं आवाहन केलेलं आहे किंवा विरोधात निषेधाचं आवाहन केलेलं आहे, त्या त्या संस्था संघटनांमध्ये आपण सगळ्यांनी एक आंबेडकरी अनुयायी म्हणून सहभागी होऊया.
हाँ घर पे हो, छः सौ चार. हेलो, मैं आ जाऊँ ना, रूम पे हूँ.
आणि आपला जो तरुण मारला गेला, आता तरी जागे व्हा बाबांनो, आता तरी एक व्हा.
हम्म छः सौ चार,
अनेक पक्ष, अनेक संघटना, तू तू बडा के मैं बडा असं म्हणत म्हणत आपल्या अनेक तरुणां तरुण मृत्युकी मृत्युमुखी पडतात.
छः सौ चार.
संविधान संपण्याच्या मार्गावर आहे. अनेक लोक हतबल झालेले आहेत, नोकऱ्या संपलेल्या आहेत, आरक्षणावर गदा आलेली आहे, आंदोलनं मारली जातात, विरोधात बोललं म्हणून जेलमध्ये सडवलं जात आहे, आंदोलन केली म्हणून मारलं जात आहे. अजून कुठपर्यंत आपण डो शंड होऊन वाट बघणार आहोत? आता तरी बंड करायला उभे राहा, एवढंच बोलते आणि थांबते. नमो बुद्धाय, जय भीम.